मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. देशात लोकसभेच्या निवडणुकीचं वारं चालू आहे आणि गेल्या आठ महिन्यापूर्वी नरेंद्र मोदी यांनी भारतीय कांद्याला निर्यातबंदी करून भारतातल्या शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवली, शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडवलं, शेतकऱ्यांना खड्ड्यात घातलं आणि गेल्या म्हणजे त्यांच्या दहा वर मागच्या दहा वर्षाच्या काळात सुद्धा त्यांनी हीच कृती वारंवार केली. कांद्याचे भाव वाढणार नाही किंवा कुठल्याही इतर शेतमालाचे भाव वाढणार नाही याची त्यांनी काळजी घेतली. वास्तविक काळजी घेतली म्हणजे ते त्यांच्या फायद्यासाठी घेतली, जनतेच्या किंवा शेतकऱ्यांच्या हिताची नाही. शेतकऱ्यांच्यासाठी तो घातक निर्णय होता. जवळजवळ दहा वर्षामध्ये वीस ते पंचवीस वेळा यांनी कांद्याचे भाव पाडण्याचा प्रयत्न केला आणि कांद्याचे भाव वाढणार नाही याची जबाबदारी त्यांनी घेतली किंवा शेतकऱ्यांना खड्ड्यात घालण्याचं काम वारंवार केलं. आणि त्याच्यातच आता काल दिनांक सव्वीस रोजी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नरेंद्र मोदी यांच्या सरकारने जी निर्यातबंदी कांद्याची होती, म्हणजे भारतातून कुठल्याही प्रकारचा कांदा निर्यात होत नव्हता, तर आता गुजरातच्या अपयशी प्रधानमंत्री गुजरातचे अपयशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गुजरातच्या हितासाठी, म्हणजे वारंवार ते गुजरातच्या हिताचाच निर्णय घेत असतात. गुजरातमध्ये थोडा जरी अवकाळी झाली, थोडं जरी काही वादळ वगैरे झालं तर सगळा निधी गुजरातला देणार. महाराष्ट्रात मागं वेगवेगळे वादळ आले होते, शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात आंब्याचे बागा असतील किंवा सुपारीचे बागा असतील यांचं नुकसान झालं होतं, परंतु तेव्हा नरेंद्र मोदी सरकारने म्हणजे केंद्र सरकारने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कुठलीच मदत केली नाही. ह्या वर्षी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात दुष्काळ होता, त्या दुष्काळात सुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा दिला नाही. फक्त अग्रिम जे मिळालं, वास्तविक ते अग्रिम मिळाल्यानंतर लगेच आठ ते पंधरा दिवसात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळायला पाहिजे होती, परंतु अजूनही आज जवळजवळ सहा महिने उलटले तरी मिळालेले नाही आहे. आणि जो घातक निर्णय आज नरेंद्र मोदी यांनी घेतलेला आहे त्या निर्णयाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. गुजरातचा जो कांदा आहे त्याला बाहेर निर्यातीची परवानगी नरेंद्र मोदी यांनी दिलेली आहे, म्हणजे एक्सपोर्टला परवानगी दिलेली आहे. दोन हजार टन कांदा गुजरातचा आता बाहेरच्या देशात जाणार आहे. मुंद्रा पोर्ट, पिपावाव पोर्ट आणि जे एन पी टी बंदर ह्या तीन बंदरावरून, म्हणजे याच्यातले दोन तीन बंदर दोन बंदरं तर त्यांचा मित्र मुकेश अंबानी याचेच मालमत्ता असल्यामुळं त्याच बंदर, म्हणजे हे जे तीन बंदरं मी सांगितली ह्या बंदरावरूनच माल एक्सपोर्ट करायचा आहे किंवा निर्यात करायची आहे. आणि जी निर्यात केली जाणारी ही फक्त गुजरातच्याच कांद्याची होणार आहे, इतर भारतातल्या कुठल्याही राज्यातल्या कांद्याची निर्यात होणार नाही. म्हणजे फक्त गुजरातच्या हितासाठी आणि गुजरातच्या लोकांच्या हितासाठी हा निर्णय घेतलेला आहे. बाकी देशातले इतर राज्यातले शेतकरी खड्ड्यात गेले तरी यांना काही घेणं देणं घेणं नाही. आता भाजपचे जे राज्यातले मंत्री असतील केंद्रातले किंवा भाजपचे जे नेते असतील, देवेंद्र फडणवीस असतील, केंद्रातल्या मंत्री भारती पवार असतील किंवा भाजपचे इतर अन्य कोणी असतील, छगन भुजबळ वगैरे वगैरे वगैरे, यांनी वास्तविक ह्या गोष्टीबद्दल बोलायला पाहिजे आणि महाराष्ट्रातली सुद्धा कांद्याची किंवा भारतातल्या पूर्ण कांद्याची निर्यात वास्तविक चालू करायला पाहिजे. परंतु तसं यांच्या तोंडातून निघणार नाही. यांचे दाबड पक्के शिवून ठेवलेले नरेंद्र मोदी यांनी, यांची हिंमत नाही तिथं बोलण्याची आणि राज्याच्या हिताचा निर्णय कुठलाही यांच्या हातून होणार नाही आहे. आणि अशा परिस्थितीत महाराष्ट्रातल्या कांद्याचा किंवा भारतातल्या कांद्याचा सुद्धा साठा बाहेरच्या देशात जायला पाहिजे होता, शेतकऱ्यांचा फायदा व्हायला पाहिजे होता, परंतु तसं न करता नरेंद्र मोदी यांनी फक्त गुजरातच्या कांद्याचा साठा बाहेर राज्यात किंवा बाहेर देशात पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. एक शेतकरी म्हणून मी ह्या जो हा जो निर्णय घेतलेला आहे नरेंद्र मोदी यांनी, ह्या निर्णयाचा निषेध करतो. आपण सुद्धा विचार करा मतदान करताना. आता भाजपला फक्त गुजरातच्या हिताचे निर्णय वारंवार घेतात, मग भारत महाराष्ट्रातल्या श शेतकऱ्यांनी यांना मतदान करताना विचार करा, यांना मतदान करू नका, कारण यांना फक्त गुजरातचा विकास करायचा आहे. महाराष्ट्रातले बरेच उद्योग म्हणजे फॉक्सकॉन वगैरे किंवा सिंधुदुर्गचं जे नौदल होतं तिथला जो सेंटर होतं ते गुजरातला नेलं. महाराष्ट्रातले बरेच मोठे मुंबईतले उद्योगसुद्धा गुजरातला नेले. महाराष्ट्रातलं पश्चिमेचं पाणी जे पूर्वेला वळून एकशे अठ्ठावन्न टी एम सी पाणी वास्तविक मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, नगर जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये जो सुजलाम सुफलाम झाला असता त्यातलं फक्त एकशे अठ्ठावन्नपैकी एकशे फक्त तीस टी एम सी पाणी महाराष्ट्राला दिलं जाणार आहे. वास्तविक पाणी गोळा करणार आहे महाराष्ट्रात आणि ते नेणार आहे गुजरातच्या कच्छमध्ये. ह्या गोष्टीबद्दल सुद्धा लोकांमध्ये जागृती नाही आहे. याच्याबद्दल मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे गुजरातचा जो कांदा एक्सपोर्ट केलेला आहे किंवा करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याचा निषेध करून मी थांबतो. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या ह्या गोष्टीबद्दलच्या कमेंट असतील तर ते अवश्य करा. धन्यवाद.